जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन तोंडावर येऊन ठेपलेलं आहे आणि या निमित्ताने आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर आहे, यांनी तब्बल 3 वेळेला मला मेसेज टाकला, म्हणजे कमेंटद्वारे रिक्वेस्ट केली की सर गणपतीची उत्तर पूजा कशी करावी ती सांगा. उत्तर पूजा म्हणजे काय, तर गणपती बाप्पाचं विसर्जन आपण कुठल्या पद्धतीनुसार करावं हे आम्हाला दाखवा. तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी स्वतःच्या माझ्या घरच्या गणपतीचं विसर्जन अर्थातच उत्तर पूजा एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचे क्लिष्ट मंत्र न म्हणता एकदम सोपी दाखवणार आहे. चला तर मग या ठिकाणी आता मी माझ्या पार्थिव गणेश मूर्तीच्या समोर बसलेलो आहे. ही मी गणपती बाप्पाची बसवलेली पार्थिव गणेशाची मूर्ती म्हणजे मातीची मूर्ती. आता ह्या मूर्तीचं विसर्जन आपण करणार आहोत आणि पाठीमागे जो दिसतोय तो माझा पाषाणी गणपती आहे, जो 12ही महिने आपण या ठिकाणी पूजत असतो. तर या पार्थिव गणेश मूर्तीचं विसर्जन करताना इथे आपण काय काय साहित्य घेतलं, सर्वसामान्य साहित्य आहे, एकदम साधं. हळद आहे, कुंकू आहे, अक्षदा म्हणजेच तांदूळ आहेत, सुट्टे फुलं घेतलेले आहे, अर्थातच गणपतीसाठी प्रिय अशा दुर्वा सुद्धा घेतलेल्या आहे. हा मोठा मोदक आहे, हा पानाचा विडा आहे. या ठिकाणी 2 लवंगा आणि 2 विलायची म्हणजे वेलदोडे, 2 वेलदोडे आणि 2 लवंगा असं ताटामध्ये घेतलेलं आहे. याबरोबरच आपल्याला पाणी लागेलच नैवेद्य म्हटल्यावर. हे कणकेचे मोदक सुद्धा करून घेतलेले आहे तळणीचे, आणि त्याबरोबर ही गणपतीसाठी असणारी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. काही जण मसाल्यामध्ये बनवतात, मी मात्र तशीच फक्त मीठ टाकून कालवून ठेवलेली आहे. असं सर्व साहित्य या ठिकाणी आता आपल्याला लागणार आहे. आता या ठिकाणी सर्वात प्रथम तर आपण गणपती स्तोत्र, गणेश अथर्व शीर्ष किंवा ओम गं गणपतये नमः अशा मंत्राचा 108 वेळेला जाप करावा. मग तुम्हाला गणपती स्तोत्र येत असेल तुम्ही ते म्हणावं, ते नसेल येत तर गणेश अथर्व शीर्ष म्हणावं, तेही जमत नसेल तर साधा सोपा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळेला जाप करावा. जर तुमच्याकडे मोजण्यासाठी माळ नसेल तर तुम्ही 5 मिनिट टाइम लावून 5 मिनिट मोजून जाप केला तर तो 108 पेक्षा जास्त भरतो. अशा पद्धतीनुसार आपण गणपतीचं थोडक्यामध्ये काय ते नामस्मरण करावं. तेही जमत नसेल, लहान मुलं असतील तर सरळ गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं मनातल्या मनामध्ये त्याचं नामस्मरण केलं, नामघोष केला तरी सुद्धा चालतो. आता सर्वात प्रथम आपण या ठिकाणी गणपतीची प्रथम पूजा करून घेऊया. गणपतीला सर्वात प्रथम हळद लावून घेऊया. ओम श्री महागणाधिपतये नमः हरिद्रा समर्पयामि. यानंतर कुंकू लावून घेऊया. ओम श्री महागणाधिपतये नमः कुंकुम समर्पयामि. यानंतर गणपती बाप्पाच्या चरणाशी फूल वाहून घेत आहे आणि एक फूल त्याच्या हातावर ठेवूया, एक फूल त्याच्या मुकुटावरती सुद्धा ठेवूया.
ते मावत नाही मुकुटावरती, तर बाजूला ठेवूया. ठीक. यानंतर गणपती बाप्पाला आपण हे दुर्वांची जोडी वाहूया. ओम श्री महागणाधिपतये नमः पुष्पम समर्पयामि. ओम श्री महागणाधिपतये नमः दुर्वांकुर समर्पयामि. अशा पद्धतीनुसार दुर्वा आणि फुले आपण वाहून घेतलेली आहे. यानंतर आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. ओम श्री महागणाधिपतये नमः मोदक खाद्य समर्पयामि. बघा, गणपती बाप्पाने आपल्याला कौल सुद्धा दिला बरं का, फूल खाली पडलं. यानंतर हा मोठा मोदक आहे, याचाही नैवेद्य दाखवून घेऊया. ओम श्री महागणाधिपतये नमः मोदक मिष्टान्न समर्पयामि. मोदक खाद्य म्हणा, मोदक मिष्टान्न म्हणा. यानंतर जमिनीवरती आपण एक मंडल तयार करून घेणार आहोत. मंडल म्हणजे काय, तर चौकोनी आकार. तर आपण आपल्या एका बोटाने असं चौकोनी पाण्याने एक चौकट काढून घ्यायची. इथे खाली पांढरी फरशी असल्यामुळे तुम्हाला ते बहुतेक दिसणार नाही, पण एक चौकोन असा मी बोटाने पाण्याने काढून घेतला आणि ह्या मंडलावरती म्हणजे चौकोनावरती नैवेद्याचं ताट ठेवलं. आता या ठिकाणी असा चौकोन का काढावा, यामागे सुद्धा शास्त्र आहे बरं का. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार कुठलीही गोष्ट जर जगदंबेला किंवा देवाला किंवा परमेश्वराला अर्पण करायची असेल तर आपण ती होमामध्ये टाकतो, होमामध्ये तिची आहुती देतो, जेणेकरून ती भगवंतापर्यंत पोहोचते, अशी मान्यता आहे. तर या ठिकाणी नैवेद्य सुद्धा आपण मंडल स्वरूपी म्हणजे चौकट स्वरूपी होमामध्ये अर्पण करत आहोत अशी भावना ठेवून पाण्याचा मंडल काढण्याची ही पद्धत आहे. यानंतर आपण याला नैवेद्य समर्पयामी म्हणून पाणी फिरवूया. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्य समर्पयामी. एकूण 2 वेळेला पाणी फिरवत असतात. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्य समर्पयामी. हे जर म्हणता येत नसेल तर सरळ नैवेद्य समर्पयामी म्हणून हाताने पाणी फिरवलं तरी सुद्धा चालतं. आता या ठिकाणी धूप आणि दीप आपण दाखवून घेणार आहोत. तर तुम्ही या आधीच दाखवलेला आहे. अखंड दिवा जळत आहे, तो वरती लावलेला आहे आणि बाजूला अगरबत्ती सुद्धा पेटत ठेवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मी धूप दीप आता फक्त या ठिकाणी मंत्र म्हणतो. धूपमाग्रपयामी दीपम दर्शयामी नमस्कारोमी. यानंतर शेवटी हा विडा आपण गणपतीच्या चरणाशी ठेवूया. ओम श्री महागणाधिपतये नमः. तांबूल समर्पयामी. एक थेंब पाणी त्या विड्यावरती सोडूया. हा खाण्याचा विडा आहे बरं का, म्हणजे पान त्याला चुना लावलेला, त्यामध्ये सुपारी, काथ, बडीशेप आणि एक वेलदोडा, थोडीशी खडी साखर आणि पान बंद करून त्याला वरतून लवंग लावलेली आहे. पान टपरीवरती मिळणारं पान जरी विकत आणून ठेवलं तरी सुद्धा ते चालतं, काही फरक पडत नाही. यानंतर ह्या डाळीचा नैवेद्य आपण गणपतीला दाखवूया आणि डाळीचा नैवेद्य गणपतीच्या बाजूला ठेवून त्यालाही पाणी फिरवून घेतो. नैवेद्य समर्पयामी. यानंतर आता आपल्याला गणपतीचं विसर्जन करायचं आहे, त्यासाठी गणपतीची प्रार्थना करणार आहोत. आवाहनं न जानामि न जानामि तथार्चनं पूजां चैव न जानामि क्षमतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत्पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेक शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां परमेश्वर. महागणाधिपतये नमः. म्हणजेच मला तुझं आवाहन, तुझं विसर्जन, तुझं पूजा अर्चन काहीही कळत नाही. तू माझे सर्व गुन्हे पोटामध्ये घे आणि मी जे काही वेडी वाकडी पूजा तुला देतो ती स्वीकारून घे, अशी आपण प्रार्थना गणपती बाप्पाला केलेली आहे, देवाला केलेली आहे. आपल्याला ही प्रार्थना येत नसेल तर मग सरळ गणपती बाप्पा माझी चुकी भुली मला माफ कर, तुला जे काही मी देत आहे माझ्या ऐपतीप्रमाणे ते स्वीकारून घे, असं मराठीमध्ये बोलावं. यानंतर आपण एक पळीभर पाणी हातात घेऊन त्या पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकूया, थोडीशी हळद टाकूया आणि 2-3 दाणे अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकूया, हळद कुंकू आणि अक्षदा, आणि या ठिकाणी प्रार्थना करूया. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे या ठिकाणी गणपती बाप्पाच्या श्री गणेशाच्या पार्थिव मूर्तीचं विसर्जन करत आहे. तरीसुद्धा गणपती बाप्पाने चुकी भुली माफ करावी आणि त्यांची अखंड कृपा माझ्यावरती, माझ्या परिवारावरती ठेवावी. याबरोबरच जरी या ठिकाणी पार्थिव गणेश मूर्तीचं विसर्जन होत असलं तरीसुद्धा दररोजच्या माझ्या देवघरामध्ये गणपतीची जी मूर्ती आहे तिच्यामध्ये सतत गणपतीचा वास राहावा आणि त्या मूर्तीतून निघणारी ऊर्जा सतत मला आणि माझ्या कुटुंबाला मिळत राहावी, अशा पद्धतीनुसार बोलून हे पाणी आता आपण या ताटलीमध्ये ओतून देणार आहोत. हातावरती पाणी घेऊन संकल्प सोडला तरी सुद्धा चालतो बरं का. अशा पद्धतीनुसार हा संकल्प या ठिकाणी पूर्ण झाला. यानंतर थोड्याशा फुलांच्या पाकळ्या हातामध्ये घेणार आहोत आणि या फुलांच्या पाकळ्यामध्येच थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा. आता हे अक्षदा आणि पाकळ्या मी एकत्र करतो आणि आपल्याला म्हणायचं आहे गणपती बाप्पाला पुनरागमनायच, म्हणजे तुला पुन्हा यावं लागेल. आणि ते म्हणून गणपतीच्या डोक्यावरती हे अक्षदा आपण अर्पण करायच्या आणि मूर्तीला हलवून घ्यायचं. ओम श्री महागणाधिपतये नमः पुनरागमनायच. आणि यानंतर आपण गणपती बाप्पाला हलवून घेऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
आपण गणपती बाप्पाची मूर्ती सध्या बाजूला काढून घेतलेली आहे. मूर्तीच्या बाजूला कलश असेल तोही याच वेळेला आपण हलवून घ्यावा. अशा पद्धतीनुसार एकदम साधी सोपी अशी ही गणपती बाप्पाची या ठिकाणी असणारी उत्तर पूजा आहे.